नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला मी तुम्हाला आमची खालची वायंगणी दाखवते. असतील तर काजी बघूया, आंबे असतील तर आंबे बघूया. आणि आपण माझा व्हिडिओ कोकणातला शेवटपर्यंत पहा. चला तर मग हे बघा, काजीची झाडं वगैरे इकडे आहेत. आणि खाली आमचं घर. आता घराच्या इथून आम्ही वरती परड्यामधून वरती चाललो आहे. चला तर मग हे बघा, त्या काजीच्या बॅगेतले आता हे बोंडू सगळे जमा करायचे आहेत. थोडेसे आता उलागलेत, लवकर पिकतात. आता हे सर्व जमा करून काजी काढूया आपण. ही इथे आंब्याची बाग आहे. हे बघा, ह्या साईडला हे आंब्याची झाडं आहेत. हा बघा, काजी जमा करतोय. हे बघा, हा माझा बघा भाता. हं काजी जमा करायचा सोडून बघा आतेला हाय बाय करतोय. हा हे बघा मंडळी, हे इथे आमची ही सर्व काजूची झाडं आमच्या बाबांनी लावलेली. हे बघा, बघा इथे खाली वांगणी आहे, म्हणजे जिथे शेतीचा भा भात शेती करतात ती तुम्हाला जागा पण दाखवते. हे बघा, हे बघा मस्ती करतात. हे बघा, हे बघा, हे इथे ही आमची का वांगणी, इथे भात शेती व्हायची. अजून पण काही काही जण करतात. पूर्वी आम्ही भरपूर करायचो, आता थोडं कमी झालं आहे. तिथे त्या पुढे जे दिसतंय तिथे रतांब्याचं झाड आहे. आणि इथून असं वर गेलं की ही आमची इथे वरती काजूची झाडं. इथलं इथल्या पाण्याचा वापर करून इथे काजूची झाडं लावली जायची. हे बघा, तुम्हाला दाखवते झऱ्याचं पाणी कुठून येते ते. चला, हे बघा, इथून असं हे झऱ्याचं पाणी मिळायचं असं असं. त्या साईडला तो झरा आहे. आता खूप दलदल झाली आहे, नाहीतर मी तुम्हाला पुढे घेऊन गेली असती. हे बघा, या झऱ्याच्या पाण्यावरती हे वांगणीची शेती करतात. हे बघा, आता इथे सध्या बकऱ्या बिकऱ्या चरायला आहे. आणि हे बघा, हा हा वरचा जो पट्टा गेला आहे तिथे आमची काजूची झाडं वगैरे लावलेली आहेत. हे बघा सर्व. हे बघा मंडळी, हा इथून झरा चालू होतो. हे बघा, हे आता बघा, हे सगळं रस्त्याची कामं वगैरे केली, त्याच्यामुळे हा भाग कमी झाला.
अबे हा बघ. आते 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 आते.
हा हा बघा, हा बघा कसा खेळतोय. हे बघा, आणि हे पाणी आम्ही झाडांना वापरतो. झाडं लावलीत ना तिथे त्याचा वापर करून झाडं लावलेली. सगळा फरक पडला, सगळं हे झालंय.
बर, आम्ही तिकडे पाय धुवू शकतो.
हां आणि गोड पाणी अगदी, मासे पण आहेत पाण्यामध्ये बघा, छान अगदी.
मासे पण आहेत. ए, होय तो. अबे हट बाजू. होय तो. हाय तर तुला नाही माहिती आहे. हे बघ, हाय तर छोटे छोटे.
हट बाजू.
अबे हा बे. आहे ना? पाणी पाहिजे होतं मी.
हातात घे पाणी आणि पी बघूया चांगलं आहे काय. मला दे, मला दे, मला दे.
ए! थांबा.
अरे हे आम्ही पाणी पित होतो शेती करताना. तर एक खड्डा आहे, चला एक चला
एका
चला
चला.
माशाला मोठे झाले.
चला. हाय.
आता आम्ही जाऊन येतो. तुम्ही जा.
ए, ए, ए.
हे बघा, ही वरती झाडं लावलेली आहेत. खूप मेहनत घेऊन हे केलेलं आहे. काय बोलणार आपण, बिचारे माझे बाबा राहिले नाही हो. हे बघा,
आता पान खाऊ.
अरे ते तू डोळ्यात उडवणार आहे तो, डो डोळ्यात उडवणार आहे तो बी.
हे बघा मंडळी, आता हे वांगणीच्या जमिनीमध्ये हे आंब्याची झाडं आहेत. ते बघा, आता ताई आमची मुंबईला जाते, तर आमचा माझा भाव बघा आंबे काढतोय. हे सर्व आमच्या दादांची मेहनत आणि आज मुलांसाठी ही फळं खायला मिळतात आहे. बघा मंडळी, आणि मेहनत अशी तशी नव्हती.
हळूहळू काढा, एक एक काढा.
हे डोंगराळ भाग आहे, खालून मी तुम्हाला झरा दाखवला, तिथून पाणी आणून या झाडांना पाणी टाकायचे
आपटू नको हा आंबे, आपटू नको
ए, होय तो बघ गेला.
आपटले तर खराब होणार हा, कुसणार.
सगळं, त्या रस्त्यावरती गोवर आणून टाकायचे. आणि ही सर्व वरती बघा, हा पूर्ण डोंगराळ भाग गेलाय. खूप मेहनत घेतली
धर.
बाजूला खाली.
हळू काढा, हळू काढा, आपटू नका.
आणि आज आमचे बाबाच नाही.
ते देठ तोडू नका, असेच भरायला पाहिजे. राहू दे, घरी जाऊन देठ तोडूया,
हे बघा, हे बघा आंबे,
घरी जाऊन देठ तोडूया.
अरे फार इकडे ठेव हा वाला. अरे यार, हा वाला इकडे ठेव. हा वाला इकडे ठेव.
हे घे, हे घे
ये थांब रे, हा वाला इकडे ठेव.
हे बघा,
ए पिऊ.
पिऊ, हे घे, हे बघ.
हे ह्याला खोबला म्हणतात, खोबल्यामध्ये आंबे काढले जातात. हे बघा,
अरे आपटू नको रे बाबा, कुसणार ते.
इकडे बाहेर.
आपटायची नाही.
खरं झालं.
यंदा तसे आंबे कमी आहेत मंडळी, नाहीतर तुम्ही म्हणाल आंबे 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 कमी आहेत.
गेला.
आंबा काजू कमी आहे. कोकणातल्या लोकांचं नुकसान पण भरपूर होतं. एवढी मेहनत घेऊन पण कधी कधी फळ खायला मिळत नाही. पण कोकणातील लोक असं नुकसान भरपाई मागत पण नाही.
दे दे हा दे हा दे.
असं आहे बघा.
थांब रे, दे रे त्याला.
यावर्षी काजी पण काहीच नाही, थोडासाच काजू मिळाला. आंबा पण कमी लागलेला.
बघ पिचकारी उडवली. सगळे काढतोय बाप्पा हा झाडाचे.
हो
इकडे ठेव ना दोन.
हे बरे दोन झाले, पिकतले.
आमचे वाले ते कैरी येऊन.
हो पाठ जरा उठ, बाजूला पाठी राहा, पाठ पाठी पाठी राहा जरा.
अरे अरे हे बघा थांबा
धर. अजून पार्थ कुठे दिसतायत बघ.
थांबा.
आता हे खालच्या वांगणीचे काजीचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला, आंब्याचा व्हिडिओ दाखवला.
पिऊ पडशील राजा.
आता हा व्हिडिओला शेवट करते, तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की पहा. हे बघा असे एका बाजूला बसून मग सर्व बोंडू आता मुरडणार आम्ही बसून आणि व्हिडिओला शेवट करते.
पिऊ ते बघ, आता व्हिडिओ करते.
आणि माझ्या व्हिडिओला आपण कोकणातल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी. चला तर मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि माझे व्हिडिओ आपण पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि लाईकचा बटन दाबा.
आता जा खाली जा त्या साईडला आणि बंद कर.
आता पप्पांकडे करा, पप्पांकडे. ए पिऊ आला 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 पप्पा. Hi bye.